अशी एवढी तरी खबरदारी घ्यायची आहे प्रत्येक विषयात. बायो, त्याच्यानंतर तुमचा फिजिक्स, तुमचा केमिस्ट्री, तुमचं मॅथ, या चारही विषयात प्रत्येक विषयात इंडिव्हिज्युअली चाळीस पेक्षा जास्त मार्कच पाडायचे आहेत, तर तुम्ही मग तर तुमची ती सीईटी दिलेली एलिजिबिलिटी असेल. बारावीत पडले नाही, तिकडे नव्याण्णव मार्क पडले तरी तुम्ही सीईटी मध्ये एलिजिबल नाही, तुम्ही कुठल्याही कोर्सला ऍडमिशन घेऊ शकत नाही. नुसतं फार्मसीच नाही, तुम्ही आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर पुढे तुमचं हॉटेल मॅनेजमेंट, कुठल्याही कोर्सला ऍडमिशन घेऊ शकत नाही. चाळीस मार्क प्रत्येक विषयात तुम्हाला कंपल्सरी लागतील म्हणजे लागतील, नाही तर मग तुम्हाला बीएससी वगैरे कडे जावं लागेल. हॅलो, त्याच्यात पण तुम्हाला नर्सिंग वगैरे मध्ये ऍडमिशन मिळणार नाही, प्लेन बीएससी वगैरे मध्ये ऍडमिशन मिळते. त्याच्यानंतर बघा कागदपत्र सांगितलेले, ज्या वेळेला तुम्ही सीईटी द्या, बारावीचं ऍडमिशन घ्या, याच्यामध्ये बघा दहावीचं मार्कशीट आहे, बारावीचं मार्कशीट आहे, तुमचं ज्युनियर कॉलेज तुम्हाला शाळा सोडल्याचा किंवा कॉलेज सोडल्याचा दाखला देईल. हा, आता उत्पन्नाचा दाखला, ज्या वेळेला तुम्ही उत्पन्नाचा दाखला कन्सिडर करता तर उत्पन्नाचा दाखला तुमच्या वडिलांच्या नावाने असणार आहे, बरोबर आहे, तुमच्या वडिलांच्या नावाने असणार आहे, पण तिथे तुमच्या नावाने शैक्षणिक कामासाठी हे कारण मेन्शन पाहिजे. शासकीय कामासाठीचा उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जात नाही. काय पाहिजे मेन्शन त्याच्यावरती? शैक्षणिक कामासाठी. उत्पन्नाचे दाखले दोन कामांना दिले जातात, एक शैक्षणिक कामासाठी दिला जातो, दुसरा शासकीय कामासाठी दिला जातो. आपल्याला कुठला लागणार आहे? शैक्षणिक कामासाठी. नाव असेल वडिलांचं आणि उत्पन्नाचा दाखला कोणासाठी दिला तर तुमच्यासाठी. कशासाठी दिला तर शैक्षणिक कामासाठी. शासकीय कामासाठीचा उत्पन्नाचा दाखला चालणार नाही. आणि उत्पन्नाच्या दाखल्याची व्हॅलिडिटी किती पाहिजे रे? तर एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. तुमच्यासाठी काय एलिजिबिलिटी असेल आता? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस, त्याच्या आतलाच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला चालेल. आता जो तुम्ही काढलेला आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस चा, तो उत्पन्नाचा दाखला चालणार नाही. म्हणून बारावीची परीक्षा झाल्यानंतर याच्यातले जे जे कागदपत्र तुमच्याकडे नसतील ते तुम्ही लगेच तयार करायला सुरुवात करायची. कधी? एकतीस मार्च नंतर, एक एप्रिल नंतर, कारण तुमचं ऍडमिशन हे पुढच्या शैक्षणिक वर्षासाठी होणार आहे या नाही, म्हणून लागणार आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंतचा व्हॅलिड उत्पन्नाचा दाखला. त्याच्यानंतर वय, डोमेसाईल वगैरे म्हणतो आपण, नॅशनॅलिटी, हा वय आणि अधिवास प्रमाणपत्र, साधारण तुम्ही दहा ते बारा पासपोर्ट फोटो काढून ठेवायचे. जातीचं प्रमाणपत्र, त्याला म्हणतात तुम्ही पडताळणी प्रमाणपत्र, बरोबर आहे, कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट व्हॅलिडिटी. आधी कसं होतं, कास्ट व्हॅलिडिटीसाठी तुम्हाला दोन महिन्याची एक महिन्याची मुदत दिली जायची. आता ऍडमिशन प्रोसेस करत असताना ज्या वेळेला तुम्ही ऍडमिशन प्रोसेसला रजिस्टर करता त्या दिवशी तुमच्याकडे व्हॅलिडिटी असणं कंपल्सरी केलेलं आहे शासनाने.
आलं लक्षात? त्याच्यामुळे पडताळणी प्रमाणपत्र प्रत्येकाने, तुम्हाला आता जून महिन्यापर्यंत साधारण दोन तीन महिन्याचा वेळ मिळेल, तुम्ही कटाक्षाने त्या गोष्टीमध्ये लक्ष घालायचंय आणि प्रत्येकाने पडताळणी प्रमाणपत्र काय करायचंय, तयार करून घ्यायचंय. जातीचं प्रमाणपत्र वेगळं आणि जी तुम्ही व्हॅलिडिटी म्हणतात त्याला म्हटलं जातं पडताळणी प्रमाणपत्र, ते सुद्धा तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. इथून दोन वर्षामागे त्याला आपण दोन महिने तीन महिने शासन देत होतो मुदत, आता शासन मुदत देत नाही. मग ते दोघं डॉक्युमेंट सुद्धा तुम्हाला कंपल्सरी लागतील. आणि ज्या कॅटेगरी, आता तुम्हाला जरी नाही पण बाकी कॅटेगरीला जे नॉन क्रिमिनल वगैरेचे प्रमाणपत्र लागतात ते त्यांच्यासाठी लागणार आहे. आणि स्वतःचं अपडेटेड आधार कार्ड, त्याच्यावरती तुमची जन्मतारीख पण आली पाहिजे, तुमचा व्यवस्थित पत्ता पण आला पाहिजे आणि त्याच्यावरती तुमचं संपूर्ण व्यवस्थित नाव सुद्धा आलेलं पाहिजे. हे सगळे कागदपत्र तुम्ही काय करायचे, व्यवस्थित तयार करायचे. ज्या लोकांचा कुणाचा गॅप असेल तर शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती कार्यालयातनं, तहसील कार्यालयातनं काय करायचंय, गॅप सर्टिफिकेट तयार करायचंय ज्यांचा गॅप असेल त्यांना. आलं लक्षात? काय काय आपल्याला कागदपत्र लागतील? दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट, बारावीचा शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, तुमची nationality certificate, domicile certificate, caste certificate आणि कास्ट व्हॅलिडिटी, सोबत पासपोर्ट साईज फोटो आणि आधार कार्ड. एवढे आठ ते दहा कॉपी म्हणजे काही तुम्हाला सगळं दिलेलं आहे बघा, ह्या याच्यावरती सगळं मेन्शन केलेलं आहे, ते सगळं लागेल. उत्पन्नाच्या दाखल्याची व्हॅलिडिटी काय पाहिजे आपल्याला? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. काय पाहिजे आपल्याला? एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. मग इथे हे सगळे कागदपत्र पण तिथे मेन्शन केलेले आहे. तर प्रत्येकाने आमच्याकडनं आव्हान राहील की तुम्ही सगळ्यांनी, कोणी भरलेत का सीईटीचे फॉर्म भरलेत का कोणी तुमच्यापैकी भरले आहेत ना? हा, तर सीईटीचे फॉर्म व्यवस्थित भरायचे. त्याच्यामध्ये काही चूक अडचणी वगैरे असतील तर त्याच्यावरती जे नंबर दिलेले आहेत त्या नंबरवरती किंवा ह्या नंबरवरती किंवा पगार सर आहेतच, हा पगार सर वगैरे आहेत, गवळी सर वगैरे आहेत, त्या सरांशी बोलून घ्यायचं, ते आमच्याशी संपर्क करतील, ते आम्हाला या गोष्टीविषयी सांगतील. काही अडचण असली आम्ही तुम्हाला पुन्हा येऊन आणि पुन्हा मार्गदर्शन करू शकतो. तोपर्यंत ह्या कागदपत्रांची पडताळणी पूर्तता तुम्ही करून ठेवा. आणि सीईटीचा फॉर्म भरला, सीईटी दिली म्हणजे तुम्ही ह्या प्रोसेसच्या ऍडमिशनचे फॉर्म भरले असं होत नाही. याच्यासाठी पुन्हा एकदा प्रक्रिया चालू होते. त्यावेळेला परत आम्ही तुमच्या आता जर आमचे नंबर वगैरे नेलेले असले तर आम्ही तुम्हाला मेसेज वगैरे करू, त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा सांगू. त्याला म्हटलं जात मग तिथे मग आपल्याकडे ते पडताळणी केंद्र पण आहे, त्याला फॅसिलिटेशन सेंटर म्हणतो आम्ही, एफसी सेंटर म्हणतो. ते सेंटरला तुम्हाला यावं लागतं, तिथे सगळे कागदपत्र व्हेरीफाय करावे लागतात, ते व्हेरीफाय करून दिले जातात. मग तुम्ही त्या प्रक्रियेमध्ये काय होतात रे, सहभागी होतात. सीईटी देणं हा वेगळा पार्ट आहे, त्या प्रक्रिया करणं हा वेगळा पार्ट आहे. तुर्तास तुम्ही सीईटी वगैरे व्यवस्थित फॉर्म वगैरे भरा, त्याच्याविषयी काही अडचण असेल तर व्यवस्थित विचारून घ्या, नसेल का जमत विचारता येत असेल तर तुम्हाला काही लोकांना संकोच वाटत असेल तर या नंबरवरती फोन करून विचारलं तरी चालेल. फक्त आव्हान एवढंच आहे की उत्पन्नाचा दाखला हा एकतीस मार्च दोन हजार सव्वीस व्हॅलिडिटीचा आणि पडताळणी प्रमाणपत्र जे असणार आहे तुमचं व्हॅलिडिटी हे कंपल्सरी तुम्हाला आता लागणारच आहे. कटाक्षाने लक्ष घालून हे दोन कागदपत्र तुम्ही स्वतःचे काय करायचे तिथे तयार करून घ्यायचे. कुणाला जर काही अडचण असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही मला प्रश्न विचारू शकता, नाहीतर मग मी आता थांबतो.
ऍडमिशन हॉस्टेलच्या ऍडमिशनसाठी लागणार आहे. समजा एखाद्या विद्यार्थ्याचा हॉस्टेलचा नंबर नाही लागला, त्याला त्या हॉस्टेल फुल झालेला असेल किंवा त्या ठिकाणी कोटा कमी असेल, तर अशा वेळेस तुम्हाला स्वयं अर्थसहाय्य अशी एक स्कीम आहे, पंडित दीनदयाल योजना ज्याला म्हटलं जातं. त्या योजनेत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्या योजनेत फॉर्म भरल्यानंतर तुम्ही रूम करून सेपरेट राहू शकता. तेवढे पैसे तुम्हाला गव्हर्नमेंट कडून त्या स्कीम मध्ये मिळू शकतात, म्हणजे जेणेकरून तुम्ही शिक्षणापासून वंचित राहू शकत नाही, शिक्षण घ्यायला तुम्हाला अडचणी येणार नाही. तसंच ज्या काही कॉलेजला तुमचं ऍडमिशन होईल, कळवणला झालं, नाशिकला झालं, तरी देखील तुम्हाला तिथं भारत सरकार शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला मात्र कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आणि उत्पन्नाचा दाखला हे कागदपत्र गरजेचेच आहे. आलं लक्षात? कास्ट व्हॅलिडिटीसाठी फॉर्म भरलेत तुम्ही ऑनलाईन कोणी भरलेत ना? मग त्याचं लॉग इन वगैरे चेक करून घ्यायचे. आलेले आहेत. जर कुणाची काही क्युरी असतील तर त्या लॉग इन मध्ये कळेल तुम्हाला काय कागदपत्र अपूर्ण आहे, ते कागदपत्राची तुम्ही पूर्तता करा, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट येईल. व्हॅलिडिटी झालेले आहेत म्हणून काही अडचण येणार नाही. शिष्यवृत्तीसाठी तुम्हाला तुमचं बँकेत अकाउंट असणं गरजेचं आहे, आताही सर्वांचं असेलच. त्याला आधार लिंक केलेलं पाहिजे. ते अकाउंट चालू आहे का हे वापरत राहा, म्हणजे तुम्हाला भविष्यातल्या अडचणी कमी येतील.
मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर बदलायचा नाही.
जो नंबर तुम्ही मोबाईल नंबर जो असेल तुमच्याकडे आधारला लिंक केलेला मोबाईल नंबरच तुम्ही शिष्यवृत्तीसाठी वापरायचा आहे. तो बदलला तर पुन्हा तुम्हाला त्यातलं डीबीटी ट्रान्सफर जे म्हणतो आपण, तुमची शिष्यवृत्ती येण्यास अडचणी निर्माण होतात, त्या होणार नाहीत म्हणून कुठला तरी एक परमनंट मोबाईल नंबर आधारला आणि बँकेला लिंक करायचा आहे. या व्यतिरिक्त शिष्यवृत्तीमध्ये काही शंका तुम्हाला?
आश्रमशाळा Kathare digar यांचं मनापासून आभार मानतो की आम्हाला कार्यशाळा घेण्याची ती संधी दिली. तसेच आपले ज्युनियर कॉलेजचे दळवी सर आणि पगार सर यांचा पण खूप मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला हे सपोर्ट केलं. तसंच तुम्ही जे अर्धा तास किंवा पाऊण तास जे शांततेने ऐकून घेतलं कार्यशाळेविषयी किंवा प्रवेश कसं घ्यायचं, काय घ्यायचं, ते शांततेने ऐकल्याबद्दल तुमचा पण मनापासून आभार.